स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसे निरंतर माया मी कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तू निर्गुण निराकार चैतन्याचा वारा, आधार सकळांचा मायेचा निवारा, विश्वाचा सातबारा तुझ्या मालकीचा, दास मी भोळा फक्त भोई पालखीचा. माझ्या लडिवाळ शब्दांच्या घुटमळती ओळी, तुझी कारुण्याच्या चांदण्यांनी भरलेली झोळी.
दीनबंधू कृपा सिंधू दया सागरा, गंध तुची रंग तुची धरती अंबरा. संकटात बळ देई पाठीशी उभी राही, रख रख त्या उन्हातली सावली. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.
आम्ही असताना कुणीही आमच्या भक्तांच्या आनंदात मिठाचा खडा टाकू शकत नाही आणि कुणी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही तुमच्या श्रद्धेने गोडवा निर्माण करा.
नवरत्नांची खाण माऊली, जन्माची पुण्याई माऊली, रंज गांजल्या जीवाला जगण्याची नवलाई माऊली. सामर्थ्याचा उभा हिमालय आधार वड होई माऊली, कळीकाळाला धाक तुझा तू जीवदान देई माऊली. ज्ञानी यांचा राजा योगी महाराजा, झुकविली डोई तुझ्या पाऊली.
माऊली माझी स्वामी समर्थ माऊली.
तुझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आणि महत्वाचा क्षण मनापासून जगून घे. आयुष्यातला प्रत्येक क्षण हा शेवटचा क्षण असं समजून तो आनंदात जगता आला पाहिजे. आणि ज्याला हे जमलं त्याला आयुष्याचा खरा अर्थ कळाला.
चुके वाट ज्याची तया तू आधार, आम्ही बाहुल्या तू खरा सूत्रधार. चुके वाट ज्याची तया तू आधार, आम्ही बाहुल्या तू खरा सूत्रधार.
चला, त्या निमित्तानं का होईना तुझं लक्ष माझ्या पायाकडे गेलं. लक्षपूर्वक बघ, संकटमुक्त होशील.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्तीच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्तीच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी.
देव म्हणजे आशा, देव म्हणजे दिशा, देव म्हणजे सकारात्मकता, देव म्हणजे निश्चिंतपणे व्यक्त होण्याची जागा. अगं देव चमत्कार करतो की नाही हा विषय वेगळा, पण त्याच्याबद्दलची श्रद्धा चमत्कार घडवून आणायला भाग पाडते.
जित तित रूप तुझ दिसू लागलं, जित तित रूप तुझ दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, देवा तुझं याड लागलं, याड लागलं, याड लागलं, याड लागलं.
अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कुणीही जात नाही. लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहत नाही.
का सांगू मी चिंता माझी, तुम्हा सर्व जाण. संकटात ओठी माझ्या स्वामी एक नाम. शरण आलो मी द्यावा तरणाशी ठाव, तुम्हा पाय धरले माझ्या जीवनाची नाव. चरित्र करता पारायण जीवन होई साकार. जय जय स्वामी.
मला जो देवाला मानतो त्याचं कधीच काही हरवत नाही. आता देव काही काळ त्या गोष्टी स्वतःजवळ ठेवतो, पण योग्य वेळ आली की त्या पुन्हा देऊन टाकतो.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी.
समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
कृपा सिंधू स्वामी समर्थ महाराज, कृपा सिंधू स्वामी समर्थ महाराज.
कृपा सिंधू स्वामी समर्थ महाराज, कृपा सिंधू स्वामी समर्थ महाराज.
कथा ही स्वामी करुणेची, लीला अगाध मायेची, आहे सदैव पाठीशी, साधही येते स्वामींची. नाम स्मरूया चला. कृपा सिंधू स्वामी समर्थ महाराज, कृपा सिंधू स्वामी समर्थ महाराज.
कृपा सिंधू स्वामी समर्थ महाराज, कृपा सिंधू स्वामी समर्थ महाराज.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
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 निसर्गक्रम सुरळीतपणे राहण्यासाठी जन्म आणि मृत्यू यांचं चक्र अखंड सुरू असतं.
स्वामी, हा कुठला नवीन खेळ सुरू केला?
बाबासाहेब, हा खेळ नवीन नाही. हे जग निर्माण झालं तेव्हापासून आम्ही हा खेळ खेळतो. हा खेळ अनादी काळापासून सुरू झालेला आहे आणि अनंत काळ चालणार. जुन्या झालेल्या बावल्या मोडणं आम्हाला भाग आहे. कोणाचा तरी मृत्यू होणं, त्याच वेळी कुणीतरी नवीन जीव जन्म सुद्धा घेणं.
शेवटी मनुष्य देह हा मातीचाच. एकातून चैतन्य निघून जातं आणि दुसऱ्यात प्रकट होतं.
काय बाई बोलणं, मला तर काहीच समजत नाहीये. काय घडणं आणि काय मोडणं, कसलं ब्रह्मचैतन्य.
सुंदर नाही कळणार तुला. स्वतःच्या फायद्यापलीकडे तुला काही दिसणार नाही, काही कळणार नाही. आणि तू काही कळण्याच्या भानगडीत सुद्धा पडू नको.
स्वामींना अगदी गाढ झोप लागलेली दिसतीये.
हीच वेळ आहे प्रश्न विचारायची. काय हो बाबासाहेब,
हा
एक प्रश्न विचारू का तुम्हाला?
प्रश्न आपण स्वामी उठल्यानंतरच बोलूया.
स्वामींच्या अपरोक्षच मला काही प्रश्न विचारायचे आहेत तुम्हाला. मला सांगा, तुमचं वार्षिक उत्पन्न किती हो?
हो काय सुंदराबाई, कमवतो आपला पोटापुरता मी.
काय बोलता राव, अहो एकाच माणसाचं काय 25 माणसाचं पोट भरू शकेल इतकी मिळकत आहे तुमची. मग तेव्हा मला अशी तुम्हाला विनंती करावीशी वाटते की माझ्यासारख्या गरीब बाईला जर तुम्ही मदत केली तर खूप पुण्य मिळेल हो बाबासाहेब तुम्हाला.
वा सुंदराबाई, आम्हाला पुण्य मिळावं म्हणून तुम्ही केवढी कळकळ करताय.
हो खरंय, अगदी खरंय.
अरे काय झालं? याला सापाने दंश केला. अरे घ्या याला, घ्या, स्वामींकडे घेऊन चला पटकन, चला चला, आणा आणा, घ्या त्याला लवकर इकडं, लवकर आणा आणा आणा, झोपवा इथं. स्वामी, स्वामी उठा. अहो रावणाला सापाने चावलंय. स्वामी, स्वामी उठा.
ओ काय करताय, काय करताय?
ओ सुंदराबाई, दिसत नाही का तुम्हाला? रावणाला सापाने चावलंय. अहो अहो या पादुका त्याच्या डोक्याला लावा लावा.
मग
स्वामीच्या पवित्र स्पर्शानं पावन झालेल्या या पादुका त्याच्या डोक्यावर ठेवतोय. स्वामीच नक्की काय ते करू शकतील.
त्याने काय मिळणार आहे? हा, त्यात आपला काय फायदा आहे? स्वामींचा आशीर्वाद म्हणजे काय खिरापत वाटली का हो तुम्हाला? हा, फुकट अशी वाटायला?
पण आधी मला त्याचे प्राण वाचवलं पाहिजेत. अहो वेळ कुठली आणि काय बोलताय तुम्ही?
आ तुम्ही
हे काय करतोयस हे? कोणी दिला तुला हा अधिकार?
स्वामी, स्वामी रावणाला सापाने चावलं होतं म्हणून तुमच्या पादुका त्याच्या डोक्याला लावल्या, त्याला वाचवायचं होतं.
त्याचा जीव वाचवायचा आहे तुला. ठीक आहे, जा, त्याच्या कानात त्याच्या नावाने हाका मार. जा, कानात हाक मार त्याला.
हो रावण, रावण,
अरे घसा बसला काय तुझा? गळ्यात काय अडकलंय? मोठ्यानी मार दोन्ही कानात हाका.
हो हो हो, रावण, हे रावण, रावण, हे रावण, रावण, हे रावण.
ए रावण्णा, रावण्णा, ए रावण्णा, रावण्णा! श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की.
बाबासाहेब, अरे जीवन मरणाला इतकं अवास्तव महत्व का देता तुम्ही? हा? अरे तू मोठ्या विश्वासाने आमच्या पादुका त्याच्या मस्तकाला लावल्यास, त्यामुळे त्याचे प्राण वाचवणं आम्हाला भाग पडलं. अरे असं जर आम्ही केलं नसतं तर आम्ही तुझ्या विश्वासाला जागलो नाहीत असं झालं. अरे आज जर हा मृत्युमुखातून बाहेर पडला नसता तर तू बदनाम झाला असता, आणि आमच्या भक्ताची बदनामी ही आमचीही बदनामी. पण त्याकरता आम्हाला निसर्ग नियमात दखल घ्यावी लागली. आज या रावणाचा मृत्यू अटळ होता, तुझ्यामुळे तो वाचला. अरे तुमच्यासारखे भक्त आमच्यावर अढळ असा विश्वास दाखवतात. तुम्हाला वाटतं की आमचा धावा केला की तुमच्यावरचं गंडांतर टळेल. अरे पण जो जाणार आहे त्याला जाऊ देणंच उचित असतं. पण मग तुम्ही आम्हाला वेठीला धरता आणि हे असं आतताई कृत्य करून बस. अरे मनुष्य जन्माला आला की त्याची जायची ही वेळ निश्चित असते. जर तसं झालं नाही तर हे निसर्ग चक्र चालणारच नाही. तेव्हा तुम्ही भक्तांनीही तारतम्याने वागावं अशी आमची अपेक्षा आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
निसर्गक्रमात दखल न देण्याचा नियम गुरुने आपल्यावर घातलेला असतो, परंतु क्वचित प्रसंगी आपल्या भक्ताची आणि भक्तीची बूज राखण्यासाठी गुरुला या नियमाला अपवाद करावा लागतो.
Shri Swami Samarth Maharaj की. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री Swami Samarth Jai Jai Swami Samarth, Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Swami Samartha माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. श्री सद्गुरु अनंत पोद्दार महाराज की जय.